स्वयं बोलते जाएं, चंदन लगवाते जाएं, फ्री सेवा, फ्री सेवा, फ्री सेवा।
श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. तर नमस्कार मंडळी, मी नाना पाटील, Nana Patil Vlogs या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे 15 जानेवारी. आज 15 जानेवारी म्हणजे आज मकर संक्रांतीचा दिवस. मकर संक्रांतीनिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या आहे 16 जानेवारी, म्हणजे चाळीसगावमध्ये उद्या 16 जानेवारीपासून shivmahapuran कथेचा प्रारंभ होतो आहे. आणि shivmahapuran कथेसाठी जे आपलं संपूर्ण आयोजन आहे ते केलेलं आहे आपले इथले खासदार आपले उन्मेषदादा पाटील यांनी, आणि त्याबद्दल त्यांचं खूप खूप स्वागत करतो मी. तर संपूर्ण आज चाळीसगावमध्ये आपल्याला शिवमय वातावरण दिसतंय. आपण माझ्या पाठीमागे जे बघताय ते आहे पेंडॉल. इथंच आपलं जे हे पंडित मिश्राजींचं ते तिथं स्टेज आहे. आणि जेमतेम पूर्ण 40 ते 45 एकरचा हा परिसर आहे आणि हा मालेगाव रोड आहे. आपण जर या कथेला येणार असाल, jalgaon हून येणार असाल तर आपल्याला चाळीसगाव रेल्वे स्टेशनपर्यंत यायचं आहे. तिथून जास्तीत जास्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावर हे इथं कथेचं आयोजन केलेलं आहे. आपण जर बसने येत असाल तरी आपल्याला 1.5-2 किलोमीटर अंतराहून इथं यायचं आहे. आपण तिथून ऑटोने वगैरे येऊ शकता. ऑटोवाले आपल्याकडून 20 रुपये घेतील. जास्त दूर नाही, शहराच्या जवळपासच आहे कथेचं हे जे आयोजन झालेलं आहे आणि आयोजन एकदम व्यवस्थित आहे. आपण बघू शकतात संपूर्ण पेंडॉल आहे, ते तिकडे भोजन व्यवस्था आहे. इथं प्रदीप मिश्राजींचं मेन जे पेंडॉल आहे ते आहे. आजूबाजूंना जे भाविक भक्त आहे त्यांना रात्री राहण्यासाठी, झोपण्यासाठी पूर्ण व्यवस्था झालेली आहे. शौचालय तिथे आहे, शौचालयाची व्यवस्था बाजूला केलेली आहे. पाण्याची व्यवस्था आहे, पाण्याचे टँकर आहे. तिथं आपला जो श्रीरामांचा ध्वज आहे तो भव्य दिव्य उभारण्यात आलेला आहे. आणि आज तितकी म्हणायला पाहिजे तितकी गर्दी नाही, पण आज संध्याकाळपासून इथं भरपूर गर्दी होणार आहे. आणि संपूर्ण नियोजन तिथं एकदम आतापासूनच चालू आहे. स्वयंपाक, राहण्याची व्यवस्था लोकांची संपूर्ण इथं एकदम जय्यत तयारी चालू आहे. मी तुम्हाला माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून इथला थोडा जो व्ह्यूज आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला माझ्यासोबत. तर मंडळी, येणाऱ्या ज्या 5 दिवसामध्ये ते आपल्या चॅनलवर आपल्याला इथल्या shivmahapuran कथेमधील भरपूर ब्लॉग्स पाहायला मिळणार आहे. पण त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. आपण ज्या ठिकाणी आलो आहे तिथं जे आपले भाविक भक्त येणार आहे तिथे त्यांना जेवणाची व्यवस्था करण्यासाठी जे स्वयंपाकगृह बनवण्यात आलेलं आहे, एकदम अतिशय मोठं स्वयंपाकगृह आहे. आपण बघू शकतात की एका वेळेला कमीत कमी 10 ते 20 हजार लोक इथं जेवणाचा जो लाभ घेऊ शकता महाप्रसादांचा.
तर अजून कथेला सुरुवात झालेली पण नाही. आज उद्या कथेचा पहिला दिवस आहे, पण त्यापूर्वी लोकांनी इथे ज्या आपल्या जागा ज्या आहेत त्या रिझर्व करून ठेवलेल्या आहे. म्हणजे जागा आत्तापासून सांभाळताय आणि लाखोने लोक इथं आजपासूनच उपस्थित झालेले आहे. आपण पाहू शकता की संपूर्ण जो मागचा जो हा मेन पॅन्डल आहे तो पूर्ण खचाखच भरलेला आहे. आता मी तुम्हाला आणखी पुढे जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या पाठीमागे आपण जो हा जनसमुदाय पाहत आहे हा आजचा आहे, म्हणजे 15 तारखेचा कथा उद्यापासून सुरू होणार आहे. त्यापूर्वी इथं एवढी गर्दी आहे, तर विचार करा कथेच्या वेळेस आता यापुढे 5 दिवस किती गर्दी असणार आहे. फुल ऑन गर्दी आहे इथं. आणि आपण बघू शकता इथंच पंडित मिश्राजींचं जे व्यासपीठ आहे ते आता तयार होतं आहे. आपण ही जी गर्दी बघताय ही काहीच नाही, आता उद्यापासून भरपूर इथं गर्दी राहणार आहे. ते बघा तिथंच संपूर्ण जे स्टेज आहे ते तयार होतं आहे. ते हे जे संपूर्ण जे हा परिसर आहे हा जेमतेम 40 ते 50 एकरचा परिसर आहे. हा संपूर्ण भाविक भक्तांनी भरलेला असेल या पुढच्या 5 दिवसामध्ये. तर आपणही या कथेला या आणि कथेचा लाभ घ्या. तोपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. भेटू आता आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.